नमस्कार, अं, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. तुषार निवृत्ती सहाणे.
अच्छा, मोबाईल नंबर?
सत्याऐंशी शहाण्णव अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी एकोणतीस.
तुमच्या हातात जे प्रोडक्ट दिसतंय ग्रेनरी, आम्ही तुम्हाला एकवीस तारखेला डेमो म्हणून दिला होता तुमच्या टोमॅटोला.
हो हो.
मग तुम्ही हा डेमो सोडल्यानंतर तुम्हाला काय रिपोर्ट आला बरं?
खूप छान रिपोर्ट आला.
काय वाटलं?
फुटवे चांगले निघाले, सेटिंग होऊ राहिली, काळोखी चांगली,
हा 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 अच्छा, सोडायच्या आधी फुटवे कमी होते.
कमी होते.
अच्छा, शेतकरी बंधूंनो बघू शकता, अं, फुटव्याची संख्या बघू शकता. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि त्याचा फुटवा बघा एकदम सुंदर आहे. म्हणजे एका झाडाला कमीत कमी एक कितीचे सहा ते सात फुटवे आहे.
आठ ते दहा. हो.
आणि डेरा बघा, सगळ्यात महत्वाचा ग्रेनरी सोडल्यानंतर त्यांना फुटवा चांगला मिळाला, पानाची लिप साईज चांगली आहे. तुम्ही हे ग्रेनरी सोडल्यानंतर समाधानी आहे का?
हो, समाधान.
अच्छा, तुम्हाला पण आम्ही डेमो दिला तिकडं, काय रिपोर्ट आले बरं?
हो, दिला. चांगल्या फ- झाडांचे वा वाढ थांबली आणि फुटवे जास्त निघाली आणि कलर पण मग चांगला आला झाडाला, एकदम कलरिंग वगैरे सेटिंग वगैरे होऊ राहिली आहे मस्त.
अच्छा अच्छा, बरोबर. अच्छा, तुम्ही ग्रेनरी सोडल्यानंतर समाधानी आहे?
हो,
हो.
अच्छा, तुमचा अनमोल वेळ आमच्या Microfield कंपनी दिल्याबद्दल धन्यवाद.
समाधान समाधान.
Thank you.